भंडाऱ्यामधले शेतकरी काहीसे अडचणीत आहेत. chemical युक्त पाणी हे तिथे सोडलं जात आहे आणि त्याच chemical युक्त पाण्यामध्ये शेती पिकवावी लागते. देव्हाडीमधल्या क्लोरियन कंपनी chemical युक्त काळसर पाणी हे नाल्यामध्ये सोडतंय आणि त्याच्यामुळे हेच पाणी शेतकरी वापरतायत. त्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. जमिनीची सुपीकता त्याच्यामुळे नष्ट होत चालली आहे. हे मोठं संकट सध्या शेतकऱ्यांवर आहे.
क्लेरिन ड्रग्स, क्लेरिनयुक्त पाणी, रसायनयुक्त पाणी या नाल्याला सोडला जातो आणि नाल्याच्या काठाशी माझी शेती आहे, 7-8 एकर शेती आहे. त्या जो पाण्यामुळे शेती एवढी नापीक होऊन राहिली आणि ते जेवढं आपल्याला उत्पन्न पाहिजे तेवढं आपल्याला उत्पन्न मिळून नाही राहिला आणि वरून ते जनावरंसुद्धा पाणी पित नाही आणि पाणी पित नाही. हा पाण्यामुळे शेतीला आणि माणसाला एवढा धोका निर्माण झालेला आहे का खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि वरून यांच्या अधिक सरकारी अधिकारी यांना पत्रव्यवहार करून सुद्धा इथं कोणती कारवाई केलेली नाही.
क्लॅरियन कंपनी ड्रग कंपनीच्या पाणी वारंवार नाल्यात सोडण्यात येत आहे. त्याच्यामुळे आमची शेती नापीक झालेली आहे. जो अगोदर फसल होत होती त्याप्रमाणे ते 25% फसल राहिलेली आहे आणि विहिरीच्या पाणी पण आम्ही पिऊ शकत नाही. अर्ध्या किलोमीटर दूरपर्यंत इतका गढूळ पाणी झालेला आहे. या संदर्भात आम्ही वर अधिकाऱ्यापर्यंत आणि कंपनीपर्यंत पण तक्रार केली तर ते कोणी ऐकायला तयार नाही आहे.